विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची माहिती आहे. राज्यातील सर्व माध्यमांच्या आणि सर्व व्यवस्थापनांच्या शाळांसाठी राज्य शासनाने एक मोठा निर्णय घेतलाय. पूर्व प्राथमिक ते चौथीपर्यंतच्या शाळा सकाळी 9 वाजता किंवा त्यानंतर भरवण्याचे आदेश दिले गेलेत. विद्यार्थ्यांच्या शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्यासाठी हा निर्णय घेण्यात आलाय. तर राज्य शासनाकडून हा निर्णय का घेण्यात आला? तर बदलत्या जीवनशैलीमुळे मुलं रात्री उशिरापर्यंत जागतात, त्यात सकाळी लवकर शाळा असल्यामुळे झोप होत नाही आणि मुलांच्या आरोग्यावर याचा परिणाम होतो. त्यामुळे चौथीपर्यंतच्या शाळांची वेळ बदलली जाणार आहे. पूर्व प्राथमिक ते इयत्ता चौथीपर्यंतचे जे वर्ग आहेत ते सकाळी 9 किंवा 9 वाजल्यानंतर भरवण्याचे शासन परिपत्रक जारी करण्यात आले. तर हा निर्णय घेण्यापूर्वी महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेच्या कार्यालयाकडून याविषयीचा एक अभ्यास करण्यात आला आणि ह्या अभ्यासासाठी राज्यातले शिक्षणप्रेमी, शिक्षणतज्ज्ञ, पालक तसंच प्रशासनातले वेगवेगळे अधिकारी यांची मतं नोंदवण्यात आली आणि त्याच अहवालाच्या आधारावर राज्य शासनाने हा विद्यार्थ्यांच्या आरोग्यासाठी आणि हितासाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.